नांदेडमध्ये भाग्यनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत एका कोचिंग क्लासमध्ये शिकणाऱ्या नववीतील विद्यार्थिनीवर पंचावन्न वर्षीय शिक्षकाने छेड काढली आहे. शिक्षक नागेश जाधव याच्यावर पोक्सो आणि ॲट्रॉसिटी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेतले असून पुढील तपास सुरू आहे. नागरिकांनी संताप व्यक्त करत कोचिंग क्लासची तोडफोड केली आणि संबंधित शिक्षकांना जाब विचारला. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे.
आज अ, भाग्यनगर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये प्रायव्हेट कोचिंग क्लासेस अ, अ, आहेत. अ, संभाजीनगर अ, कॅनॉल रोडला प्रायव्हेट कोचिंग क्लास आहे. अ, त्यामध्ये सात ते दहाच्या वेळामध्ये एका आरोपी नामे अ, जो शिक्षक आहे नागेश जाधव यांनी त्यांच्याच अ, कोचिंग क्लासमध्ये शिकणाऱ्या अल्पवयीन मुलीचा अ, विनयभंग केलेला आहे. त्या अनुषंगाने अ, गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे आणि आरोपीला ताब्यात घेतलेला आहे.
कोणत्या कलमी गुन्हा दाखल झाला सर?
अ, आरोपीवर अ, नवीन बी एन एस ॲक्ट कलम चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर, पोक्सोचं बारा आणि ॲट्रॉसिटी तीन दोन पाच ए प्रमाणे अ, गुन्हा दाखल झालेला आहे.
सर, काही जणांचं असं म्हणणं आहे की अत्याचार झाला आहे मुलीवर, मुलीचं मग मेडिकलवर काय झालं?
अ, नाही, म मुलीचं राहत्या घरी जाऊन अ, आमच्या महिला हवालदार आहेत, त्यांनी स्टेटमेंट घेतलेलं आहे. अ, विनयभंगाचा प्रकार आहे, त्याप्रमाणे गुन्हा दाखल करून पुढील कारवाई करत आहोत.
आरोपी ताब्यात घेतला.
आरोपी ताब्यात घेण्यात आलेला आहे. आरोपी नागेश जाधव, वय पंचावन्न वर्षाचा आहे, शिक्षक आहे, प्रायव्हेट शिक्षक आहे.